मामा की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता देवा मामाची. शेतकरी करत आहे आत्महत्या कर्जापायी. जय देव जय देव. शेतकऱ्यांना आश्वासन दिले तू मित्रा, निवडून आल्यावरती विसरलास रे देवा. अतिवृष्टीने आमचा शेतकरी हरला, मोठा पॅकेजचा तूने लोभ दाखविला. जय देवा जय देवा. तुझ्या मदतीची वाट पायता पायता दिवाळी गेली. लोक बँकेत केवायसी करता करता लंबी हो झाली. दिवाळीच्या आधी तू मदत देतो म्हणे, दिवाळी गेली पण मदत नाही आली आम्हाले. जय देवा जय देवा. चांगला भाव तू आमच्या मालाले देन, सातबारा तू आमचा लवकर कोरा करणं. बोलतो जसा तू वागत काऊन नाही, आम्ही आत्महत्या केल्यावरच समजन का तुले काही. जय देवा जय देवा. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, कर्ज माफीची कृपा करा मावरती. जय देवा जय देवा. जय देवा मामा. हे महालक्ष्मी माता, देवा मामाले जराशे पैसे पाठव आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करायले त्याले जराशे पैसे दे रे महालक्ष्मी माता.